पंचगंगा स्मशानभूमीला प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांसमवेत आज भेट दिली. रस्त्याच्या कडेला टाकलेली लाकडं काढून रस्ता प्रशस्त करावा, नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, गॅस आणि मिनी हायब्रीड विद्युत दाहिनी बसवण्याचं काम लवकरात लवकर करावं, अशा सूचना प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीत दिवसाला 15 ते 18 मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात येतात. त्यामुळे स्मशानभूमीत मोठी गर्दी होते. स्मशानभूमीजवळील रस्त्याकडेला लाकडाचे ओंडके टाकण्यात आल्यामुळे रस्ता अपुरा पडत असून वाहतुकीला अडथळा होतोय. त्याशिवाय अन्य समस्या या स्मशानभूमीत आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्या समवेत पंचगंगा स्मशानभूमीला भेट दिली. जुनी गॅस दाहिनी काढलेल्या ठिकाणाची पाहणी केली. त्या ठिकाणी नवीन गॅस दाहिनी आणि हायब्रीड विद्युत दाहिनी बसवण्याचं काम लवकरात लवकर सुरू करावं, अशी सूचना शहर अभियंत्यांना के. मंजुलक्ष्मी यांनी केली. रस्त्याकडेचे लाकडाचे ओंडके उचलून दुसरीकडे ठेवावेत, पाण्याची सोय, स्वच्छतागृहांची चांगली सोय करावी. स्मशानभूमीच्या ऑफिस शेजारील जागेत विस्तारित 25 बेड तयार करण्याचं काम वेळेत पूर्ण करावं, अशा सूचना प्रशासकांनी अधिकाऱ्यांना दिल्या.